नमस्कार, मी प्रियंका स्वामी भक्त या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, ही जी गाडी आहे ही धुणं चालू आहे, कारण दोन दिवस ती गावाकडं होती आणि गावाकडं शेणाचा सडा हा कंपल्सरी असतो. तो टाकू टाकू काय केलं तर पूर्ण गाडीला सगळे शितोडेच होते शेणाचे. आणि त्यामुळं मी चला म्हणलं गा गाडी धुवून काढू, पण हे आमचं लुडूबुडू मधा मधात यायला लागलं गाडी धुण्यासाठी. मी धुतो मी धुतो मी धुतो. तसं मग मी काय केलं, शॅम्पूच्या पुडी नेली आणि फेस केला. जी घासणी असती ना आपली वायरची, तिने छान असं गाडीला घासून घेतलं. आधी साध्या पाण्याने धुतली, मग घा घासणीने घासली. पाईपलाईन पण धुतली असती पाईप लावून, पण काय झालं, पाईप लावायला काही नाही, पण पाण्याचा खूप नाश होतो पाईपाने, म्हणजे व्यर्थ पाणी जातं. त्यामुळं मी काय केलं, बकेटीनीच पाणी घेतलं. इथं गुंतला होता खडा, तो म्हणत होता मी तो खडा काढतो. आणि बकेटीने पाणी घेतलं ना तर पाण्याची बचत होती. छान स्वच्छ अशी गाडी धुवून घेतली आणि वाळल्यावर एवढी पांढरी शुभ्र निघली होती ना. त्यानंतर आलता रुस ऊसाचा रस, छान असा ऊसाचा रस घेतला. ते काकांचं बघा किती म्हणजे त्रास आहे, तो गाडा, जनरेटर, ऊस, परत आणखीन बर्फ त्यासोबत, आणि ते ढकलत आणायचं गल्लीत आणि मग ते पंधरा रुपयाला एक ग्लास विकायचं. त्यानंतर हे स्टिकर जे आहे ना, मी आणलं होतं केंद्रामधून, स्टॉलवरून. या एवढं आवडलं मला, हे देवघरातच चिटकायचं होतं, पण काय काय म्हणलं छान आहे, दरवाजामध्ये मोर आहे आणि मोर असून पाच कोपऱ्यामध्ये किती दोन चार सहा आठ पाच सहा कोपऱ्यामध्ये पावलं आहेत लक्ष्मीचे. आणि हे मोर पा किती छान आहे ना. हे स्टिकर मी पहिलं पण होतं माझं, ते बघा साईडला थोडंसं राहिलेलं आहे. आणि ते स्टिकर लावल्यावर प्रसन्न झालं. त्यानंतर आम्ही केली ती छोटीशी खरेदी, म्हणजेच कूलर. यांना पाहिजे होतं तिकडं दुकानामध्ये छोटं कूलर, त्यामुळं घेतलं. छान होतं, फायबरचं एक छान असा हवा मारतंय आणि फक्त अडीच हजारामध्ये दिलं. आणि ओळखीची मैत्रीण आहे त्यांच्याकडूनच घेतलं, कुठं गेलो नाही, कारण आपल्या माणसांना मोठं करणं हे आपलं काम आहे. आणि कसं असतं ना, किती मोठी दुकान असली तरी रेट रेट असती, त्यामुळे छोट्या छोट्या दुकानदारांना सपोर्ट करायचा आणि त्यांना मोठं करायचं मैत्रिणींनो. त्यानंतर आपली दररोजची साधी सिंपल अशी महाराजांची पूजा झाली. पूजा करून घेतली आणि बरेचसे कामं होते पूजा झाल्याच्यानंतर.
हे पहा कसं वाटतंय धूप. हा धूप आहे ना एकदम असा सरळ चालला ना तर मला त्यावेळेस एवढं प्रसन्न आणि इतकं म्हणजे मनाला शांती वाटती. हा धूप आहे आपला दिंडोरी प्रणित इथला केंद्रामध्ये स्टॉलवरून आणलेला आहे मी. अगरबत्तीसुद्धा तीच आहे, कारण काय आहे हिला बांबूच्या काड्या नाही येत त्यामुळं. आणि एवढी वेळ चलती नाही अगरबत्ती केंद्रातली. पंच्याहत्तर रुपयात काहीतरी दीडशे काड्या का काय येतात वाटतं, त्या आणल्या होत्या मी. खूप दिवस जातं आणि एक उदबत्ती मी कधीच लावत नाही, दोन लावते. तसंच दररोजचे जे देवाचे कपडे आहेत ते मी हातावरच धुत असते, म्हणजे हातावर घ्यायचे, साबण लावायचे आणि धुवून टाकायचे. कारण बाथरूममध्ये दगड नाही आहे आणि बाथरूममध्ये टाकून काही मी ते धुवू शकत नाही. आणि मशीनमध्ये लावायला आपले कपडे असतात, त्यामुळं मशीनमध्ये लावत नाही मी. तर आज मशीनमध्ये जे दररोजचे कपडे ते धुवून घेतले आणि मशीन धुवून काढली, मग देवांचे कपडे त्यामध्ये धुवायला टाकले. काय केलं, आधी भिजू घातले निरम्याच्या पाण्यामध्ये आणि मग धुवायला टाकले. एवढे स्वच्छ निघले होते ना, पहा सगळे एकत्र धुवून घेतलेत, नवीन जुने सगळे सगळे वस्त्र कपडे तीन पाण्याने धुतले तर एवढे स्वच्छ निघाले होते. त्यानंतर जी केली होती आपण शेवग्या शेंगाची भाजी आणि पोळ्या आणि ताक, महाराजांना तोच नैवेद्य दाखवला. जे आपण खातोय तोच नैवेद्य असतो मा महाराजांना, कोणताही दुसरा नैवेद्य करत नाही मी, भाजी पोळीच नैवेद्य दाखवला. आणि जेवण करायचे होते.
आपण जे खातो तेच नैवेद्य दाखवत असते.
जेवण झाल्याच्या नंतर जे कपडे धुतले होते महाराजांचे ते पण सुकायला टाकायचे होते.
आणि काय ना मैत्रिणींनो,
त्यामुळं ते एवढे छोटे छोटे कपडे आहेत ना, ते कुठं सुकायला टाकावं ती एक पंचायत, कारण वलनीवर ते राहत नाही येतं, खाली पडते. त्यामुळं त्याला एक डोकं लावलं छान असं. आणि परत आता येत आहे स्वामी प्रगट दिन, म्हणजे महाराजांचाच बर्थडेच. आणि तो आपल्याला छान असा डे नाईट सेवा करून आपल्याला पार पाडायचा आहे. आणि तसंच मूर्ती पहा, इथं मला हसताना दिसत होती महाराजांची मूर्ती, खरंच मला इथं हसताना दिसत होती. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसती का नाही हे मला माहीत नाही, पण मला दिसत होती मैत्रिणींनो. त्यामुळे मी तुम्हाला सांगते एकदम चित्त देऊन पहा. आधी मी व्हिडिओ काढला होता देवपूजेचा, त्यावेळेस काय मला दिसली नाही, पण जेवायला ज्यावेळेस महाराजांना नैवेद्य दाखवला त्यावेळेस मूर्ती मला हसतानाच दिसत होती. तिथंच हे तीन दिवसाचं जे साय साय टाकलेले आहे ती त्याचं थोडंसं तूप केले मी, कारण काय हे तूप करून घेतलं ना, मला एकटीला खूप कडलेलं लाल झालेलं तूप आवडतं.
तसंच मैत्रिणींनो, आपले दररोज तीन वाजता नक्की व्हिडिओ येत जातील, असाच सपोर्ट राहू द्या स्वामी भक्त या चॅनलला. व्हिडिओ आवडलास तर जाता जाता नक्की एक लाईक करा. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, ते छान असे कपडे सुकायला मी डायनिंगवरती टाकले होते, कारण पडायचा शॉट नाही, फॅन टाकून दिला आणि पाय लागायचा शॉट नाही. पहा किती छान असे कपडे स्वच्छ निघले होते, जसं काय आत्ता नवीन आणले तर. त्याच टोप तर एवढे छान निघले होते ना, स्वच्छ, जसं काय नवीन नवीन आहेत. आणि महाराजांच्या माळीसुद्धा त्यातच धुवायला टाकल्या होत्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ.